जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. Shri Samarth Seva Mandal Sajjangad ही संस्था 9 जानेवारी 2024 मध्ये 75व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. त्यानिमित्ताने श्री समर्थ सेवा मंडळ ह्या पूर्ण वर्षभरात विविध उपक्रम राबवणार आहे, विविध कार्यक्रम करणार आहे. आजपर्यंत आपण सर्वांनी भरपूर प्रतिसाद दिलाच आहे, पण ह्या 75 वर्षानिमित्त सुरू केलेल्या आणि राबवल्या जाणाऱ्या अनेक उपक्रमांमध्ये, कार्यक्रमांमध्ये आपण आवर्जून सहभागी व्हावं अशी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे. हे उपक्रम समर्थ सेवा मंडळाच्या फेसबुक पेजवर, इन्स्टा चॅनलवर आणि यूट्यूबवर आपल्याला पाहता येतील. हे उपक्रम सज्जनगडावर, शिवथरघळ, त्याचप्रमाणे पुणे, सातारा या ठिकाणी राबवले जातील. आपण सर्वांनी याच्यात सहभागी होऊन आनंद घ्यावा. ह्याच उपक्रमांपैकी आत्ता पादुकांचा प्रचार दौरा पुण्यामध्येही चालू आहे. आपण सर्वांनी ह्यात सहभागी व्हावं. जय जय रघुवीर समर्थ.
श्रीराम.